आता बघा, मी आता खोटं नाही बोलत, ते आता मला दाजी दिसला, ते माझ्या घराकडे पोहतो म्हणजे मला बघण्यासाठी. तर मी आता त्यांचा व्हिडिओ नाही काढला, पण तो व्हिडिओ काढला आहे. तो पण व्हिडिओ आताच नाही सोडणार मी, त्याला टाईम आहे हा. हे बघा दाजी आमचा.
आज तू इकडून कुठं आली या?
मी तिथे बसली होती उसासवर. मग तिथं माझं काम आहे इकडे, चल.
करमाळा बिरमाळा.
बरं, तिथं काम आहे, ये. 2 मिनिटं जायचं जायचं गाडी.
मला आर जायचं.
2 मिनिटं बस, मला बोलायचं तुझं सांग.
काय?
तुझं सांग, 2 मिनिटं बोलायचं.
कुणाचं?
तुझं सांग बोलायचं, इथं बस, इथं बस.
माझं बोलतील पण मला गाडी माघारी येऊ मला.
इथं बस तू, इथं बस.
अगदी सामान.
नको नको.
हा मटण माझ्या पैसे.
मी देऊ इथे. इथं बस, इथं बस.
चाल लगेच माघारी. बस गाडी.
थांब, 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 इथं.
चल, बस की गाडी.
नाही, हा?
बस की गाडी आता काय लोकात घर आहे का?
तिथं बस ना तू. नको नको, चल. इथं बस, तू इथं बस.
बस पाहुणे बाहेर तू बस.
अरे नको ना, तू बस तिथं, चल ना तिथं. अरे अरे नको, तिथं बस तू, इथं बस, इथं बस, 2 मिनिटं बस.
अरे मी आणतो.
नको नको, मी काय द्यायचं, मी देऊ इथे.
कोण?
तू येणार नाही माघारी.
मला नाही मांड मटेरियल द्यायचं.
काय द्यायचं?
फोन झाले पाहिजे, दोन फोन झाले.
मग तुझा फोन का लागत नाही? तुझा नंबर नाही माझ्याकडे.
मग तीच मोबाईल आता पहिलं ते राडा करा.
मग तू 2 मिनिट थांब ना, मला लगेच जायचंय घरी.
बस की मग.
कुठं तुझ्या घरी नको मला.
बस म्हातारी.
सुका सुका म्हातारे.
नाही काय म्हणत.
तू जाते जायचं घरी.
नाही म्हणा, बस बस.
थांब बाई, थांब, पदन बिदन मी.
नाही पडत.
तुला पण लय मजा येते म्हणे मला गाडी बसवायची आहे का नाही?
तुला गाडी बसायची.
चल. तुला बी मजा वाटते.
आता तुला एकटीच बसली तिथं, मला तुला काय म्हणू? एकटीच बसली होती उसाच्या कडेला.
एकटं बसत जाऊ नका, मोठे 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 मुंगस आहे ती.
मला कोणीच नाही जाय. कुठं?
आहे तिथे.
ही मुंगस काय कमी आहे ते दोन मुंगस ही. बस जाऊन द्या, मला बोलायचं तुमच्या संग दाजी, सिरियस गोष्ट आहे काय?
सिरियस गोष्ट.
हा चल तिकडं, तुम्ही पण चला तिकडं उसाच्या कडेला.
इथं काय होतंय?
नको आई, ऐकन की तुमची.
ऐकू दे की.
नको ना.
समक्ष.
हा मग इथं बस दाजी, इथं बस, चला. बघा आता तुम्ही बोलला, तुम्ही लोकांनी मला बोलला की तुम्ही ह्या दोघांच्या भावना संग खेळताय, तर मी काय म्हणते, ह्या दोघांपैकी गुलाबाचं फुल मी देऊ कुणाला? कुणाला द्यायचं?
सुखादाजी, तो सुखादाजी मागतोय गुलाबाचं फुल.
सुखादाजी मागतोय गुलाबाचं फुल.
दाजी
हातला हो.
सुखादाजीचे फुल परवानगी.
तुम्ही नाही मागत?
काय?
तुम्ही
पण आता तू तू काय म्हणली?
हां नाही, मला आहे ना ह्या दोघांपैकी कोणाला तर चूस करायचंय.
सुखादाजी संग लगीन करणार मी.
त्या कोणाला करू आता?
शूट करायचं नाही.
हां नाही नाही, म्हणजे ह्या दोघांपैकी मला कोणाला तर पसंत करायचंय.
शूट करायचं नाही. हा, असं म्हणा.
कोणा सांगा करू लग्न? खरं सांगते, सिरियस बात, सिरियस. ही व्हिडिओ बनवता बनवता एकदम सिरियस जायचं एकदम लगेच कोर्ट मॅरेजमध्ये. दाजी काय करू सांगा? पण माझं पोरग आहे बाबा, जे आहे ते खरं सांगते.
कोर्टामध्ये.
जी पोराला
कोर्टामध्ये.
मग सुखादाजी म्हणतोय की हा असंच म्हणतोय.
आपलं नाव देईल
हो, कोर्टामध्ये.
आहे तर पोरगा चालेल का
बरं, असू द्या.
बघा?
तुमची तयारी आहे ना, असू द्या.
पण मला तुम्ही पसंत नाही आता. आता दाजी पसंत नाहीत मला.
हो, तसं नाही, माघार घ्यायची नाही.
माघारी घ्यायचं नाही, एकदा माघारी घ्यायचं
माघार घ्यायची नाही आता.
नाही बाबा, आता मला ना धनुदाजी पसंत नाही मला.
नाही. माघारी घ्यायचं नाही म्हणले ना.
माघार घ्यायची नाही.
दाजी लगे एका मिनिटात दाढी करून टाक. दाजी उद्या मला दाढी पाहिजे तुमची. काय
नाही, दोडे माझी स्टाईल आहे. मी माझी स्टाईल कशी कमी करू?
ती ऍक्शन आहे.
नाही बाई, मला टोचन की दाढी.
होतच नाही, उलटी मऊ मऊ लागती.
बरं दाजी घ्या गुलाबाचं फुल.
घे बाबा सुखादाजी घे.
नाही दाजी तुम्हाला द्यायचंय मला.
पण सुखादाजी म्हणतोय ना मला फुल पाहिजे.
नाही नाही धनु
हो
होय.
दाजीला. दाजी फुल सुकायला लागलंय. नाही पण मला तुमच्यावर नाही द्यायचं मला. मला मला धनु दाजीला नको.
हा, घे की. नाही, सुखादाजी म्हणतोय मला फुल पाहिजे.
नाही नाही बघा, हे गुलाबाचं फुल दिल्यानंतर मी त्याची झाली.
हो.
हा आता बघा धनुदाजी या सुका दाजी, पण मला सुका धनुदाजीच आवडतो काय पण म्हणा.
असं होय, म्हणजे त्याच्या मर्जी दिसते मला इथं.
तुम्ही माझ्यासाठी मला तुम्ही त्याशी बोलला मला आयतं पोरग नको. मग आता आयतं पोरग नको, मग आता पोरा कुठं सुरू मी? वा तुमचा काय घरचा घड्याळ. त्यादिवशी हा बोललंय सासूबाई, त्यादिवशी हा बोललं.
बोर्डिंग आहे की, बोर्डिंग आहे की, बोर्डिंग आहे की.
हा आणि ती जमीन नाव कधी करणार माझ्या?
बघू, विचार करून सांगतो.
कवा बघू नाही, बघू नाही. मला जमीन लगेच नाव पाहिजे आणि लगेच हर हर महादेव करून टाकायचं.
लगेच नाही,
आणि ती पण कोर्ट मॅरेजमध्ये. तुम्हाला मी धोका देणार नाही ना तुम्ही मला देणार. जे आहे ते रेल. दाजी धरा गुलाबाचं फुल.
फुल तिकडं घ्यायचं तिकडे ती मग ते
तुम्ही घेणार का नाही घेणार सांगा.
बघू इकडं.
तिकडं नको मला, ते नाही पाहिजे.
लगीन सुखादाजीला करायचं
दाजी
हो
होय.
बघा, मला मला पसंत आहे दोन दाजी, तर दोन दाजी घेत नाही तर मी आता मी एक मिनिट, दाजी घेणार का नाही गुलाबाचं फुल?
मी
दाजी आईला बी बोलते मी तुम्हाला.
नाही नाही नाही, सुखादाजी पहिल्यापासून काय ठरलंय?
हो,
हा हा सुख नाही नाही.
सासूबाई तुम्ही काय आता बोलला करदान संग लग्न? सासूबाई बघा,
हा.
बघू.
नाही मला धनुदाजी पाहिजे.
बघू.
सुखादाजी काय म्हणला, मी लगीन करणार.
हो.
हा.
आता बघा मी धनुदाजीला देतो ते गुलाबाचं फुल, तर धनुदाजी
मग मी आता
पण हिथं बी नाही लगीन, हिथं बी करायचं नाही, बिरोबाच्या देवळातच.
घेत नाही. हा मग आणि मग चार माणसं येतात का ते जेवायला?
ये येऊ नाही तर नाही येऊ.
नाही बा, कोर्ट मॅरेज करायचं, कोर्ट मॅरेज बरोबर आहे का नाही?
रजिस्टर. रजिस्टर.
बरं ठीक आहे. लग्न कोणा कोणा बोलवायचं?
मी बोलावतो.
हा कुणा कुणा बोलवायचं?
कुणाला बोलवायचं कुणाला नाही, मी बोलावतो.
पण कुणा कुणा बोलवायचं?
हा,
कुणा कुणा बोलवायचं?
बरं
सांगतो की माणसं.
काय पत्रिका दिली येते ती सगळी.
फिराय कुठे घेऊन जाणार?
हो.
बरं मी काय म्हणते हो का, आता तुम्ही मला बोलला की तुमच्या भावना संग नको खेळूया दोघांच्या. मी सरळ सांगते, मला सुकादाजी पसंत नाही,
पसंत नाही.
नाही मला धनुदाजी पसंत नाही. मी द्यायला तयार आहे गुलाबाचं फुल, तर दाजी घेत नाही, काहीच नाही. तर आजपासून विषय कट, नो मस्ती नो कुस्ती. ठीक आहे, आता बाय. मी आता दोघांच्या समोर क्लिअर करून टाकलं, हे दोघं माझे कोण नाहीत, हे फक्त पाहुणे आहेत, ह्यांची मी मिळून आहेत, तेवढ्यापुरतं हाय बाय. ठीक आहे, चालेल ना दाजी?
हं?
अजून एकदा देते तुम्हाला गुलाबाचं फुल.
दाजी फुल फुल सुकादाजीकडे द्यायचं या, मग मी कसा घेणार?
हो.
हा?
बघा गुलाबाचं फुल आणलंय,
हो.
लगीन कोण करणार आहे? सुकादाजी.
पण मला तर सुखादाई पसंत नाही ना.
हं? हं.
हं?
काय?
बस चला जाऊ द्या, नाही पाहिजे ना तुम्हाला. तुमचं कोणावर प्रेम आहे का?
नाही, मी माझा पहिल्यापासून विषय कट आहे त्याच्यामुळे.
का
होय.
हो.
बघा आता धनुदाजीने इन्कार केला, आता मी कोणाला सुद्धा दोघांपैकी कोणा हे नाही करणार.
मी नाही हा.
आता मी माझ्या डोक्यात, बरं तुम्ही डोक्यात तर लावा माझ्या फुलं.
नाही ती सुखादाजी लागली.
लावू का?
ए आता सिरियस बदल आत नाही बा, नको मला, मला सुखादाजी नाही आवडत.
लावू का?
<laughs> माझं पोरगं त्यांना आवडत नाही, तर मला पण सुखादाजी आवडत नाही. ठीक आहे, चला आता हे विषय इथंच कटम. आता क्लिअर झाला सगळं. बघा आता मी कोणाच्या दोघांच्या भावना संग करत नाही. मी तुमच्या सगळ्यांना एकदा बोलली की मी सुखादाजीला पसंत करत नाही. ठीक आहे ना, आता धनुदाजी पण नाही आणि कुणीच नाही एकदम. ठीक आहे, मी आता मोकळा व्हिडिओ, माझं जे आहे ते कॉमेडी. बस खुश.
कॉमेडी.
सासूबाई, सासूबाई तुम्हाला सून बनवायचीच नाही वाटत ह्याला. बघा बरं दाजी, मी जेलमध्ये होते तेव्हा तुम्हाला काय वाटलं? माझं तुम्हाला कधी कळलं मी जेलमध्ये गेली म्हणून?
कधी वय? दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी कळलं असेल.
कळलं एवढं लोक कळलं तुम्हाला. मग मला सोडवलं का नाही तुम्ही?
ना नाही तर गाणं आहे.
काय अहो दाजी, एखाद्याने एखाद्याने काय तर घाण तुला असतं आणि मला सोडवलं असतं.
हा?
हा मग तुम्हाला वाईट वाटलं का? हा तुम्हाला खुशी झाली?
खुशी नाही, वाईट वाटलं थोडंसं फार.
हा काय म्हणून तुम्ही म्हणला असं बरं झालं गेली, मला लई सतवट होती आज.
नाही नाही, असं मग नाही, खरंच नाही, कवाच नाही.
आ बघा आमच्या पाहुण्या शेवटी माया आली माहिती आहे का?
हं,
धनदाजी तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला कधी कळलं?
मला 7, 8, 10, 10, 11 दिवसांनी केलं असं. हो.
होय, मग तुम्हाला काय वाटलं?
हं.
मी तिकडं होतो पंढरपूरला,
होय
हो, तिकडं होत.
तिथून आल्या इकडे कळलं मला.
होय, हां मग तुम्हाला
हो.
साईड
काय वाटलं? तुम्हाला काय वाटलं?
काय आता वाईटच वाटणार.
मग तुम्हाला नाही वाटलं की बाई स्वरावलं का नाही स्वरावलं तिला?
मग काय?
आता
हां
तिथनं येऊन पुन्हा आता मला पुन्हा आणि रिटर्न पुन्हा आणि माघारी जायचं होतं पंढरपूरलाच.
हो.
हां, साईट चालू होती आणि मी
अच्छा होय.
हो.
गेल्याशिवाय तिथं कामच चाललं नाही.
कसलं काम करताय तुम्ही?
मशीन दोन्ही मशनी माझ्याकडेच होत्या चालू.
होय, बरं तुम्ही गुलाबाचं फुल घेणार का नाही घेणार माझ्याकडून?
सुकादाजीला फुल द्यावं लागणार आहे. सुकादाजी <laughs> नियावर आणि सुकादाजीला फुल फुल द्यावं लागणार आहे.
काय करायचं मग आता? पण सुखादाई माझं पोरगं चालेल का तुम्हाला? पण तुम्हाला जमीन नावा करायला लागेल माझ्या.
चालतं चालतं.
पहिले नावा जमीन करा, मग मी तुम्हाला गुलाबाचं फुल देणार. काय?
तोपर्यंत फुल कुठं टाकणे भानगड नाही.
हां. अजिबात नाही. हे फुलामध्ये मी फ्रीजमध्ये ठेवणार.
हा.
कशात ठेवू ही फ्रीज? बघा आता धनुदाजीने इन्कार केलाय, तर ठीक आहे. आपण दाजी काय म्हणतोय की माझं राहून द्या, सुखादायचं. हां, असंच ना?
हा, चालतं.
बरं ठीक आहे. सुखादाजी किती खुश झाला बघितला का? हं? मग आता ठीक आहे, हे गुलाबा तुम्ही जमीन नाव करा माझ्या, मी तुम्हाला गुलाबाचं फुल देणार. तुमचा काय भरोसा, उद्या माझ्या पोराला मला कुठं रस्त्यावर सोडलं तर मी काय करू? हा, बरोबर आहे का नाही?
नाही नाही. हा, तुम्हाला सोडून मला कुठं जायचंय?
हा,
हा, तुम्हाला सोडून कुठं जायचंय मला?
पक्का ना?
हो.
पण माझ्या मनामध्ये लय धनुदाजी बसलं होतं. हा, काय दारी आहे वा दाजी. थोडीशी दाढी तर करा तुम्ही जरा.
दाढी पहिल्यापासूनच आहे माझी.
पण मला असं वाटतं थोडीशी दाढी करावं तुम्ही जरा. हा, थोडीशी बारीक करा बरं दाजी.
अजून बारीक थोडीशी.
बघा किती भारी दिसताय तुम्ही, बघा बरं. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
माझ्यासारखी.
बरं घ्या मग. कुणाला द्यायचं गुलाबाचं फुल?
हं?
कुणाला द्यायचं? मी काय म्हणते, एक काम
मी घेऊ?
सुखादाजी, सुखादाजी का?
करते, दाई संग बी लगीन करते, तुमच्या संग बी लगीन करते.
हं.
8 दिवस तुमच्या संग राहते लग्न करून, आणि मग धनदाजी संग राहते. मग
कसं असं तसं असं.
चालेल का तसं?
हं.
चालेल, पण मला नाही चालणार ना.
हं. ह्याच्यात मन नाराज करता तुम्ही का नाही?
हा.
बोलण्या वाचून काय म्हणतात ना.